बेहदची परम महाशांती. आज निरुमा यांच्या लौकिक शरीराची पुण्यतिथी आहे. आजच्याच दिवशी त्या अव्यक्त झाल्या होत्या आणि त्यानंतर त्यांनी बेहद ज्ञान पसरवायला आणि अव्यक्त जगतातील महत्त्वाचे कार्य करायला मोलाचे सहकार्य केले. निरुमा या दिव्य, निरंजन, अव्यक्त अशा आत्म्या होत्या. तसेच त्या बेहदच्या दिव्यशक्तीची प्रेरणा देखील होत्या. bapuji आपल्याला सांगतात की निरुमा अव्यक्त जगतात गेल्यानंतर त्यांनीही बेहद पित्याचे स्वरूप धारण केले आहे. आपण बापूजींना काय समजतो? बेहद पित्याचे जे ज्ञान, जो स्वरूप भाव आहे ते धारण करणे म्हणजे काही सहज सोपे काम आहे का? आपण सहज बोलतो की पित्यासारखे व्हायचे, पण खरोखर बेहद पित्यांचे ज्ञान आणि स्वरूप अंगीकारणं म्हणजेच अत्यंत उच्च आध्यात्मिक अवस्था आहे. बेहद पित्यांचे स्वरूप धारण करणे म्हणजेच बेहद पित्यासारखे बनणे, त्यांच्या सर्व दिव्य गुणांना, त्यांच्या श्रेष्ठ संस्कारांना आत्मसात करणे. इथे आपल्याला केवळ लौकिक सवयी आत्मसात करायच्या नाहीयेत, तर त्यांनी मानव रूपात राहून जो त्याग, तपस्या आणि आत्मपरिवर्तन केले त्या त्यागाचा अंश जरी आपल्या जीवनात उतरवला तरी तो खरा त्याग ठरतो. विचार करा की जर निरुमा यांनी बापूजींचे स्वरूप जर खरेच धारण केले असेल तर ती त्यांच्या छायाच नव्हे काय? बापूजींचे तेज, बापूजींचे स्वरूप धारण करण्यासाठी त्या लौकिक जीवनात किती अथक परिश्रम, त्याग, तपस्या त्यांनी केली असेल, विचार करा बरं. म्हणूनच तर शरीर सोडल्यानंतर त्यांना बेहद पित्याचे स्वरूप धारण करण्याची योग्यता प्राप्त झाली. हे त्यांच्या अत्युच्च आध्यात्मिक साधनेचे फलित आहे. हीच आपल्यासाठी प्रेरणा आहे. पित्यासारखे बोलणे नव्हे तर पित्यासारखेच बनणे. निरुमा यांच्या जीवनात काही कठीण प्रसंग आले. जेव्हा जीवनाने त्यांना ठोकर दिली, कठीण प्रसंगांनी वेढले, तेव्हा सुद्धा त्यांनी परमात्म्यावरचा विश्वास कधी ढळू दिला नाही. परमात्म्याचा हात कधी सोडला नाही, ज्ञानमार्ग सोडला नाही. उलट त्या प्रत्येक ठोकरीतून त्यांनी अधिक शक्ती घेतली. त्या ज्ञान आणि शक्तीची मूर्ती बनल्या. ज्ञानशक्तीची देवी आदिशक्ती स्वरूप झाल्या. हे काही साधारण नाही. कोणतीही उच्च पदप्राप्ती सहज मिळत नाही. त्या पदामागे व्यक्तीच्या जीवनातील किती संघर्ष, किती वेदना, किती तपस्या दडलेली असते हे बाहेरून कुणालाच दिसत नाही. आपण फक्त त्या महान व्यक्तिमत्वाला उच्चस्थानी पाहतो आणि म्हणतो की वा, किती महान. परंतु त्याचे संपूर्ण जीवन जर एखाद्या उघड्या पुस्तकासारखे आपल्यासमोर आले तर कळेल की त्यांच्या त्या प्रवासात सहभागी होणे, त्यांच्यासारखे बनणे किती कठीण आहे. त्यांच्या प्रत्येक पावलामागे संयम, त्याग आणि अखंड साधना दडलेली आहे. निरुमांच्याबद्दल असे सांगितले जाते की त्यांनी बापूजींच्या प्रत्येक संकल्पाला आपल्या मौन शक्तीच्या आधारे दिला. bapuji ज्ञानाचा प्रकाश पसरवत होते आणि त्यांनी त्या कार्याची पायाभरणी स्थिर ठेवली. चित्रांमधून ब्रह्मांड साकार केले, ज्ञानाला आकार दिला आणि प्रत्येक शब्दामागे स्वतःची तपस्या जोडली. त्या मंचावर कमी दिसल्या, परंतु कार्याच्या केंद्रस्थानी सदैव उपस्थित राहिल्या. गुप्त सेवाधारी म्हणून लौकिक आणि अलौकिक जीवनाचा अद्भुत समतोल त्यांनी साधला. एकीकडे बापूजींच्या बेहद कार्यात संपूर्ण समर्पण, तर दुसरीकडे मुलीसारखी ममता, संस्कार आणि संरक्षणाची छाया दिली. स्वतःला मागे ठेवून सर्वांना पुढे नेणे हा त्यांचा जीवनधर्म होता आणि त्यांनी स्वतःचा गौरव करून कधी घेतला नाही.
बेहद ज्ञानाचा प्रसार हाच त्यांचा ध्यास होता. आज आपण अनेकदा विचार करतो की आपण जे करतो ते सर्वांना दिसावे, परंतु नीरुमानी या उलट केले की स्वतःला मागे ठेवले आणि कार्याला पुढे नेले. हा गुण आपल्याला देखील आत्मसात करायचा आहे. आज त्या अव्यक्त स्वरूपात आहेत आणि त्यामुळेच आता उमगते की त्यांचे कार्य अविरत चालू आहे. ते अधिक व्यापक झाले असून सूक्ष्म स्वरूपातही त्या बेहदच्या मुलांचे रक्षण, प्रेरणा आणि शक्तीचे संचालन करत आहेत. त्या साकार देहातही कर्मयोगिनी होत्या आणि अव्यक्तातही कर्मयोगिनीच आहेत. आजही त्या मार्गदर्शक प्रकाश बनून कार्यरत आहेत. नीरुमा आता बेहदच्या कलेचे नवीन परमधाम आकारी बापूजींच्या मदतीने बनवत आहेत. भविष्यात जेव्हा सर्वत्र आजूबाजूला उलथापालथ होत असेल तेव्हा अंतसमयी बेहदच्या मुलांनी आत्मस्वरूप होऊन बापूजींच्याकडून पावर घ्यायची आहे. ती पावर आत्मस्वरूपात घेतल्यानंतर त्या आत्म्याला दोनशे कलेच्या परम लाईटचा गोळा मिळेल आणि दोनशे कलेच्या पावरचा दहा फूटचा गोळा प्रत्येक आत्म्याला मिळेल. नीरुमा वरच्या लोकातून बापूजींना काही विजन किंवा दृश्य पाठवत असतात. त्यात सुद्धा शंभर कलेच्या एका ब्रह्मांडाच्या तळाशी आपण बसलेलो आहोत. आपण बेहदच्या कलेच्या ब्रह्मांडाच्या म्हणजेच मल्टिवर्सच्या खाली म्हणजेच तळाशी बसलेलो आहोत. पण बेहदच्या बेहद कलेच्या ब्रह्मांडाचे विजन किंवा दृश्य बापूजींच्याकडे नव्हते. असे अनंत अनंत बेहदच्या कलेची ब्रह्मांड वेगवेगळ्या क्वालिटीची असतील, ज्यांची पॉवर शंभर टक्के, दोनशे टक्के, चारशे टक्के, पाचशे टक्के, दोन हजार टक्के, दहा हजार, वीस हजार असे लाख, दोन लाख पिढीचे विजन निरुमा जेव्हा bapuji झोपी जातात आणि बापूजींचे अनकॉन्शियस माइंड जेव्हा काम करते तेव्हा त्यांना पाठवतात. नंतर अनकॉन्शियस माइंडमधून आठवून bapuji सबकॉन्शियस माइंडमध्ये ती सर्व दृश्य आणतात. म्हणजेच गाढ झोपेतून जागृत झोपेत असताना ते दृश्य bapuji आठवतात आणि त्यावर वारंवार विचारमंथन करतात. कारण या सर्व अदृश्य गोष्टी समजून त्यावर काही सूचना देणे फार कठीण असते. आज नीरुमाजींचे अनंत अनंत रूप काम करत आहेत. त्यातील एक रूप आता जे नवीन बेहदच्या बेहदचे ब्रह्मांड बनवत आहेत ना, त्यामध्ये पण कार्यरत आहेत. त्यांच्यासोबत छोटूराम बापूजींचे एक रूप पण कार्यरत आहे. आज निरुमाना आठवताना हीच खरी शिकवण की मौनामध्ये शक्ती आणि समर्पणामध्ये महिमा आणि त्यागामध्ये दिव्यता आहे. आपणही डोळे मिटून अनुभवू शकता की निरुमांच्या कुशीतील ती ऊब सर्वांच्या अंतःकरणात स्पंदन करताना जाणवते. निरुमा या केवळ आई नाहीत, तर मौनातून वाहणारी अखंड ज्ञानगंगा आहे. मा, आपण बेहदच्या सर्व आत्म्यांना मा बापूजींच्या खालोखाल उंच भरारी घ्यायला शिकवले. प्रत्येक आत्म्याला आपण पंख दिले, स्वावलंबी बनवले आणि उडण्याची शक्ती दिली. माझी तुमच्या शांततेतही काही उपदेश होता. आपल्या दृष्टीमध्ये पूर्णत्व होते. जे भाव अंतःकरणात उमटतात ते आम्हाला प्रेरणा आणि आनंद देतात. मा, तुमच्या प्रेरणेमुळेच प्रत्येक ज्ञानज्योतीमध्ये, ज्ञानमोतीमध्ये आणि अनुभूतीमध्ये आपला पुरुषार्थ आणि आपली शक्ती झळाळत आहे.
आमच्या अंतःकरणातून जो प्रकाश प्रकटतो तो तरी आपला स्वतःचा असला तरीही त्या प्रकाशाची मूळ शक्ती आपल्याकडूनच मिळालेली आहे. गुप्त सेवेच्या त्या अग्नीमध्ये आपण स्वतः वितळत राहिलात, जेणेकरून आम्ही सर्व प्रकाश स्वरूप होऊ शकलो. आजही सूक्ष्म जगतामध्ये आपली शक्ती आम्हाला आधार देत आहे. मन डगमगते तेव्हा आपला अदृश्य स्पर्श आम्हाला धैर्य देतो. तुमचा त्याग हाच आमचा पाया आहे. आपले प्रेम ही आमची दिशा आहे. आज एक गोष्ट विशेषत्वाने जाणवते की आपण जेव्हा लौकिक रूपात आमच्यासमोर होतात तेव्हा आम्ही आपल्याला साधारण समजत राहिलो, पण आज उमगते की साधेपणातच असामान्य दिव्यता दडलेली होती. आपण आम्हाला आता दिव्यत्व ओळखण्याची आणि त्या मार्गावर चालण्याची सजग अशी जाणीव द्यावी ही विनंती. श्रोते हो, आपल्याला उमगले असेल की नीरू मा या चंदनासारख्या झिजून सगळ्यांना सुगंध देणारी एक आत्मा होती, ज्या आजही आकारी रूपात कार्यरत आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, भरपूर शेअर करा, छान छान कमेंट्स करा. तसेच bapujiंच्या मराठी आणि हिंदी यूट्यूब चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा. त्यावरील सर्व व्हिडिओ पाहून व्हिडिओना लाईक, शेअर, कमेंट करा. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.